योजना आपण आपल्या राज्यामध्ये राबवत असतो. पण अलीकडच्या काळामध्ये दुष्काळी परिस्थिती आपल्या राज्यामध्ये आहे. मराठवाड्याचे जे सिंचन प्रकल्प असतात तेही कोरडे पडत चाललेले आहेत, आपल्या सर्वांनाच ते माहिती आहे. अनेक जिल्ह्यामध्ये दुष्काळ परिस्थिती जाहीर देखील झालेली आहे, मदतीचा देखील काही अनुशांश लोकांना मिळतोय. पण आमची ह्या प्रश्नाच्या माध्यमातून मला मंत्री महोदयांना एवढंच विचारायचं, आणि मंत्री महोदय स्वतः मराठवाड्यातून येत आहेत, त्याच्यामुळे आमची आशा त्यांच्याकडून जरा जास्त आहे की मागण्या जवळपास राज्यामध्ये किंवा मराठवाडा किंवा लातूर जिल्ह्यामध्ये लॉटरी पद्धतीनं जी आमच्याकडे माहिती आली की जे आम्हाला टिपण दिलंय की चार हजार तीनशे सत्तेचाळीस अर्जांची लॉटरी पद्धतीनं निवड झाली, पण सध्या स्थितीमध्ये अठ्ठावीस अकराच्या अखेर तेवीस सनमध्ये फक्त पंचेचाळीस शेततळ्याची कामं पूर्ण झालेली आहेत. मला मंत्री महोदय आपल्याला प्रश्न असा विचारायचा आहे की एकतर जी अर्जांचं सिलेक्शन झालं की चार हजार तीनशे सत्तेचाळीस अर्जांची लॉटरी पद्धतीने निवड जेव्हा होते त्यापैकी तीन हजार दोनशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांचे अर्ज विविध कारणाने नाकारली गेली. ही महत्वाची कारणं कोणती आहेत? जर एखाद्या वेळेस आपण योजना जेव्हा जाहीर करतो, शेतकरी त्याच्यामध्ये शासनाच्या योजनेचा लाभ घ्यायला बघतो, तो अर्ज करतो, पण त्याच्या अर्ज झाल्यानंतर त्याला वाटतं की आपला अर्ज मंजूर झाला आहे किंवा लॉटरी पद्धतीने आपलं नाव आलेलं आहे, त्याच्यानंतर त्याचे अर्ज फेटाळण्याचं कारण काय? आणि त्याच्यानंतर ज्या काही योजना किंवा जे अर्ज तेराशे अर्ज जे मंजूर आहेत त्याच्यामध्ये देखील फक्त दोनशे नव्वद अर्जांची प्रक्रिया पूर्ण झाली आणि फक्त पंचेचाळीस शेततळे तिथं अस्तित्वात आहेत.
पण हे तुमच्या लोकांचं फक्त मिसमॅनेजमेंट आहे. हे काय आहे? मी येऊन बोलतोय ना आता. त्या भोयेंना कालपासून सांगतोय, ते आपले फक्त माझ्या पुढे पुढे करतात, काम काय करून घेत नाही.
म्हणजे दहा टक्क्यापेक्षा देखील कमी कंप्लीशन रेशो आपला आहे की योजना किती जरी महत्वाकांक्षी असली तर शेतकऱ्यांना याचा खरा अर्थानं लाभ द्यायचा असेल, मराठवाड्याच्या शेतकऱ्यांसाठी अधिक पाणी उपलब्ध होत नाही.
नाही, वीस मिनिटं करा ना, कारण तिकडनं अकरा वाजता बारा वाजता जाणार बाहेर बसणार, ते दहा मिनिटं सगळे अंकल कुरकुर होणार, मी इकडे तू तिकडे बस. बारा ते साडेबाराच करा.
आजही जे पाणी उपलब्ध आहे त्याच्या पिण्यासाठी आरक्षण आले, शेतीसाठी पाणी उपलब्ध होत नसल्यामुळं ह्या योजना जर अंमलबजावणी जास्त तातडीने जर आपण केली नाही तर आता जी आपली परिस्थिती आहे, शेतकऱ्यांना आपल्याला न्याय देता द्यायचा आहे, सरकारची महत्वाकांक्षी योजना आहे आणि जास्तीत जास्त लाभ शेतकऱ्यांना कसा मिळावा. आणि राज्यभरातली जर आपण आकडेवारी बघितली तर जवळपास मराठवाडा डिव्हिजनमध्ये चोवीस हजार अठ्ठेचाळीस चोवीस अठ्ठा अठ्ठावीस हजार शेततळ्याची मागणी आहे, पण त्याच्यापैकी पूर्ण किती होत आहेत? पन्नास टक्के दहा टक्के सारखेच प्रकल्प तिथं येत आहेत. त्यामुळे आपण ह्याच्यावर काय उपाययोजना तातडीने करणार का?
अध्यक्ष महाराज, अतिशय महत्त्वाचा प्रश्न सन्माननीय सदस्य धीरज देशमुख यांनी उपस्थित केला. पण या प्रश्नामध्ये मागेल त्याला शेततळे एवढाच एक शब्द या प्रश्नात आल्यामुळं हा कदाचित प्रश्न कृषी विभागाकडे आला असावा, पण रोजगार हमी योजनेअंतर्गत हा विषय आहे. तरी सुद्धा पहिल्यांदा त्यांनी जो प्रश्न उपस्थित केला की चार हजार आठशे सत्याऐंशी अर्ज जे आहेत ते निवड होण्यापूर्वी रद्द झाले. अध्यक्ष महाराज, या सदनास आपल्या मार्फत मी माहिती देऊ इच्छितो की एकूण प्राप्त अर्ज दहा हजार दोनशे अठरा होती. निवड होण्यापूर्वी रद्द झालेली संख्या चार हजार आठशे सत्याऐंशी आहे. निवड होणे बाकी असलेली अर्जाची संख्या चारशे सत्तर आहे. एकूण निवड झालेली अर्ज चार हजार नऊशे एक आहेत. तपासणीमध्ये नाकारलेली अर्ज ऍप्लिकेशन रिजेक्टेड बाय डिपार्टमेंट ही शेहेचाळीस आहेत. रद्द अर्ज ही application cancel by department and farmer आणि त्याची संख्या चार हजार एक दोनशे पंधरा आहे. प्रक्रियेत असलेली अर्जाची संख्या सहाशे चाळीस आहे आणि शेतकरी कागदपत्र अपलोड प्रलंबित प्रकरणं ही तीनशे दहा आहेत. शेतकरी तालुका कृषी अधिकारी यांनी पूर्वसंमती दिलेली अर्जाची संख्या दोनशे तेवीस आहे आणि शेतकरी बिल अपलोड प्रलंबित एकशे त्र्याहत्तर आहे. शेतकऱ्यांची कामं पूर्ण केलेली शेततळी ही सत्तेचाळीस आहेत. ही पहिल्या प्रश्नाचं अध्यक्ष महाराज आपल्या मार्फत या सदनाला आणि सन्माननीय सदस्यांना माहिती देऊ इच्छितो. अध्यक्ष महाराज, त्यांनी मूळ प्रश्न जो विचारलेला आहे की याच्यामुळे कारण अर्ज नाकारण्याची काय? ज्यावेळेस एखादा लाभार्थी शेतकरी शेततळ्याचा अर्ज भरतो त्यावेळेस त्या शेततळ्याच्या बाबतीत नाही, मागेल त्याला शेततळ्याच्या बाबतीत नाही, तर इतर दहा अकरा योजना आहेत त्या ऑनलाईन पद्धतीनं आपण अर्ज भरत असल्यामुळं त्या दहा अकरा योजना त्याच्यात टाकतो आणि त्या टाकत असताना ज्यावेळेस त्याला शेततळं मंजूर होतं आणि त्याच्यासोबत इतर योजनेसाठी तो लाभार्थी ठरतो त्यावेळेस तो शेततळं मंजूर करतो. याला.